नमस्कार मंडळी, सायली मधुभाऊंना विचारत असते, मधुभाऊ मला तुमच्या आणि शकुंतला काकू यांच्याबद्दल काहीतरी विचारायचं आहे. मला सांगा, तुमचं प्रेमविवाह झाला होता ना, मग तुम्ही ते प्रेम कसं व्यक्त केलं? त्यावरती मधुभाऊ सायलीला म्हणतात, मी माझं प्रेम गाण्यामधून व्यक्त करायचो. मला जेव्हा वाटलं की मी तिच्याजवळ माझं प्रेम व्यक्त करावं त्यावेळेस मी तिला गाणं म्हणून ते प्रेम व्यक्त केलं. तर आता इकडे सायलीसुद्धा तेच ठरवते, अर्जुनला जर माझ्या मनातलं सांगायचं असेल तर ते गाण्यामधून त्याला व्यक्त करून सांगणार आहे. तर अर्जुनला सायली म्हणत असते, मी एक मराठी गाणं म्हणते, तुम्ही त्या मराठी गाण्याचा शब्द अर्थ मला सांगायचा आहे. तर ते गाणं अशा प्रकारे म्हणायला सुरुवात करते. गुणगुणावी गीत वाटे शब्द मिळू दे थांबना, हुलकीचा हुलतो इतके कळू दे थांबना, गुंतलेला श्वास सोडवू दे थांबना, तोल माझा सावरू दे थांबना थांबना. तर अशा प्रकारे सायली अर्जुनसाठी खूप छान असं गाणं म्हणते आणि अर्जुनसुद्धा तिच्याकडे एकदम मग्न होऊन ते गाणं म्हणत असताना तिच्याकडे एकदम एकटक बघत असतो. तर अर्जुन फक्त सायलीकडे अर्जुन एकटक पाहत असतो. तर अर्जुन सायलीला म्हणतो, आता मला समजलं हे गाणं तुम्ही माझ्यासाठी गायलं आहेत, असं तो म्हणण्याचा प्रयत्न करतो आणि सायली लाजते आणि सायलीने गाणं व्यक्त करून तिने तिच्या प्रेमाची कबुली इथे दिलेली आहे. तर काय वाटतं?